नमस्कार मंडळी माय बोली मराठी न्यूज या आपल्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आजचा व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व वडील नागरिकांना माझा सप्रेम नमस्कार साठ सत्तर किंवा अगदी ऐंशी वर्षाच्या वयात पोहोचल्यानंतर आपल्यापैकी अनेक जण आपल्या तब्येतीकडे अधिक लक्ष द्यायला लागतात हृदयाचं आरोग्य हाडांची मजबूती आणि स्मरणशक्ती टिकवण्यासाठी आपण खाण्यापिण्यामध्ये बदल करायला लागतो अशावेळी सुकामेवा हा आरोग्यदायी नाश्ता म्हणून बघितला जातो बरोबर ना पण तुम्ही कधी विचार केला आहे का सगळे सुकेमेवे वृद्धांसाठी चांगले असतात का काही मेवे असे सुद्धा असतात जे आपण खूप चांगले समजतो पण हेच मेवे रक्तदाब वाढवतात शरीरामध्ये सूज निर्माण करतात स्मरणशक्तीवरती परिणाम करतात आणि अगदी यकृत व मूत्रपिंडांनाही नुकसान पोहोचवू शकतात होय हे खरं आहे कदाचित हे सगळं तुमच्या रोजच्या स्वयंपाकघरात घडत असेलही आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चार असे सुके मेवे सांगणार आहे जे खरंच खूप फायदेशीर आहेत जे स्मरणशक्ती वाढवतात झोपेस मदत करतात हाडं मजबूत करतात आणि हृदय निरोगी ठेवतात पण याच्या उलट चार असेही मेवे आहेत जे वय वाढल्यानंतर टाळलेलेच बरे एक उदाहरण म्हणजे आपल्या संध्याकाळच्या चहासोबत खाल्ला जाणारा मसालेदार भाजलेला मेवा जो फारच भारतामध्ये सामान्य आहे पण हाच मेवा वृद्धत्वाच्या प्रक्रियेला आणखी वेग देतो हो हे थोडं कठीण ऐकायला वाटेल पण कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा कारण सगळ्यात धोकादायक मेवा आणि त्यावर उपाय याचा खुलासा शेवटी होणार आहे जर तुम्हाला खरंच समजून घ्यायचं असेल की तुम्ही नेमकं काय का खात आहात जर तुम्हाला त्या चुका टाळायच्या असतील ज्या आज भारतामध्ये नव्वद टक्के वृद्ध लोक करत आहेत आणि जर तुम्हाला आरोग्यपूर्ण स्पष्ट विचार करणारे आणि आत्मनिर्भर व्हायचं असेल तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी आहे याआधी सर्वांना एक विनंती आहे खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की तुम्ही हा व्हिडिओ नक्की कुठून बघत आहात तुम्हाला माहीत आहे का अमेरिकेच्या कार्डिओलॉजी जर्नलमध्ये प्रकाशित झालेल्या एका दीर्घ अभ्यासानुसार चुकीचे सुकेमेवे खाल्ले खाल्ल्याने हृदयविकाराचा धोका तब्बल चाळीस टक्केपर्यंत वाढतो आणि हा धोका साठ वर्षांवरील लोकांसाठी तर अधिकच गंभीर ठरतो वय जसजसं वाढतं तसतसं हृदय थकायला लागतं रक्तवाहिन्या जडसर होतात आणि शरीर सरबी नीट पचवू शकत नाही मुळात सगळेच मेवे चांगले नसतात काही दिसायला अगदी सामान्य वाटतात काही तर सुपरफूड देखील म्हणतात पण त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सॅच्युरेटेड फॅट्स सूज वाढवणारे घटक किंवा मग काही वेळा नैसर्गिक का विषारी पदार्थ सुद्धा असतात जे यकृत मूत्रपिंड किंवा स्मरण शक्तीवरती परिणाम करतात ते मेवे जर मिठामध्ये भाजले गेले असतील मसाले टाकले गेले असतील किंवा चुकीच्या पद्धतीनं साठवले गेले असतील तर ते वृद्ध लोकांच्या आरोग्यासाठी फारच घातक ठरू शकतात भीतीची गोष्ट म्हणजे असे मेवे अजूनही बरेच जण रोज खात आहेत संध्याकाळी चहा सोबत किंवा डाएटच्या नावाखाली हे कोणताही इशारा नसतो की जे खाणं चविष्ट वाटतं तेच हळूहळू तुमचं शरीर कमकुवत करते म्हणूनच आज आपण हे समजून घेणार आहोत साठीनंतर कोणते मेवे खरंच फायदेशीर आहेत आणि कोणते पूर्णपणे टाळायला हवेत सगळं काही सोडायचं नाही फक्त शहानपणानं निवड करायची आहे तुम्ही योग्य निवड केलीत तर हृदयाचं आरोग्य स्मरणशक्ती पचन आणि झोप या सगळ्यात आश्चर्यकारक सुधारणा दिसून येतील तर मग चला आता सुरुवात करूया उलटी मोजणी असलेली यादी ज्यात समाविष्ट आहे चार उपयुक्त मेवे आणि चार अशा मेव्यांपासून दूर राहणं आवश्यक आहे या यादीतील क्रम कमी ते अधिक महत्वाच्या मापदंडावर ठेवला आहे प्रत्येकाबद्दल सविस्तर सांगणार सांगणार आहे हे मेवे फायदेशीर का आहेत किंवा धोकादायक का आहेत वृद्धांच्या शरीराला ते कसे लागू पडतात आणि ते कसे वापरावेत यासाठी नक्की काय काळजी घेता येईल सगळ्यात महत्वाचं हे आहे या यादीच्या शेवटी आपण बोलणार आहोत त्या सगळ्यात धोकादायक बीजाबद्दल जे आज भारतामध्ये मिळणाऱ्या अनेक लोकप्रिय स्नॅक्समध्ये वापरलं जातं जर हे मेवे वारंवार खाल्ले गेले तर पचन बिघडतं सूज वाढते आणि स्मरणशक्तीवर सुद्धा याचा वाईट परिणाम होत असतो म्हणूनच स्क्रीनवरून नजर हटू नका कारण आज तुम्ही केलेला एक छोटासा बदल पुढील अनेक वर्षाचं आरोग्य सुधारू शकतो नंबर चारवर आहेत बदाम हाडं मजबूत करणं हृदय निरोगी ठेवणं आणि स्मरणशक्ती वाढवणं याचं रहस्य हजारो वर्षांपासून आयुर्वेदामध्ये आहे बदामाला बुद्धी वाढवणारा आणि शरीराला पोषण देणारा उत्कृष्ट आहार मानलं जातं आपल्याकडे विशेषतः उत्तर भारतामध्ये अनेक घरांमध्ये लोक रात्री बाद बदाम पाण्यात भिजवतात आणि सकाळी त्याचं सालं काढून खातात ही एक खूप चांगली सवय मानली जाते दिवसभरासाठी एक उत्तम सुरुवात फक्त परंपरेपुरतीच ही गोष्ट नाहीये आधुनिक विज्ञान देखील याची पुष्टी करतं बादामात कॅल्शियम आणि विटॅमिन ए e भरपूर प्रमाणात विटॅमिन ई e भरपूर प्रमाणामध्ये असतं हे दोन्ही घटक हाडं मजबूत करतात फ्रॅक्चरचा धोका कमी करतात आणि मज्जासंस्थेसाठी अँटीऑक्सिडंटचं काम करतात वृद्धांनी दररोज पंधरा ते वीस मीठ न घातलेले कोरडे आणि भाजलेले बदाम खाल्ले तर हृदय नि अधिक निरोगी राहतं वाईट कोलेस्ट्रॉल कमी होतं आणि फायबरमुळे पचन सुधारतं एक खास गोष्ट म्हणजे बादामाच्या तपकिरी सालीमध्ये फ्लाओनॉइडस असतात जे आतल्या विटॅमिन ई e सोबत एकत्र येऊन दुहेरी अँटी एजिंग प्रभाव निर्माण करतात म्हणू शक्य असेल तर बदाम सालासहच खा त्यांना थोडा वेळ पाण्यात भिजवा आणि नीट चावून खा हे एकदम चविष्ट आणि आरोग्यासाठी सुरक्षित आहेत जर तुम्ही अजूनही हा व्हिडिओ बघत असाल तर कृपया कमेंट बॉक्समध्ये हा व्हिडिओ उपयुक्त असेल तर हा व्हिडिओ उपयुक्त आहे असं लिहा क्रमांक तीन वरती आहे आक्रोड हा मेंदूसारखा दिसणारा बीज खरंच तुमच्या मेंदूसाठी वरदान आहे हे काही योगायोग नाहीये की आक्रोड माणसाच्या मेंदूसारखाच दिसतो कारण हे स्मरणशक्ती आणि विचारशक्तीसाठी सर्वोत्तम मानलं जातं भारतामध्ये अनेक घरांमध्ये पारंपरिक मिठाई बर्फी किंवा मिष्टान्नात आक्रोडाचा समावेश केला जातो जो मज्जासंस्थेला शांत ठेवण्यासाठी मदत करतो आक्रोडामधील सगळ्यात उपयोगी घटक म्हणजे वनस्पतीजन्य ओमेगा थ्री जे एक चांगलं फॅट आहे हे मेंदूच्या पेशींना मजबूत करतं सूज कमी करतं आणि मज्जा संस्थेतील संवाद सुधारतं एका अभ्यासानुसार जर वृद्धांनी आठ आठवड्यांसाठी दररोज सुमारे चाळीस ग्रॅम अक्रोड खाल्ले तर माहिती समजून घेण्याची क्षमता आणि झोपेची गुणवत्ता दोन्हींमध्ये सुधारणा दिसते आक्रोडमध्ये मेलाटोनिन नावाचं हार्मोन असतं जो झोपेसाठी आवश्यक असतो आणि वृद्धांमध्ये कमी प्रमाणामध्ये असतो याशिवाय आर्जिनिन हा घटक मेंदूपर्यंतचा रक्तप्रवाह सुधारतो आक्रोड नेहमी फ्रीजमध्ये ठेवा आणि दररोज सात ते नऊ अर्धे दाणे नियमित खा त्याचा थोडासा कडवट स्वाद आहे पण तो त्रासदायक नाही तो त्यात असलेल्या शक्तिशाली अँटी लक्षण आहे क्रमांक दोन वरती आहे पिस्ता हा चविष्ट आणि कुरकुरीत नाश्ता तुमचा रक्तदाब नियंत्रित करण्यास मदत करतं मुंबईच्या चाट स्टॉलपासून ते घरगुती नाश्त्यांपर्यंत पिस्ता सगळीकडेच दिसतो पण फार कमी लोकांना माहिती आहे की पिस्ता हा उच्च रक्तदाब आणि साखरेच्या समस्यांसाठी उपयुक्त आहे पिस्तामध्ये पोटॅशियम जास्त आणि सोडियम कमी असतं त्यामुळे नैसर्गिकपणे रक्तदाब नियंत्रित होतो यामध्ये ल्युटीन आणि झेक्सॅन्थिन हे घटक असतात जे डोळ्यांच्या आरोग्यासाठी खूप उपयुक्त असतात विशेषतः ज्यांना रात्री नीट दिसत नाही पिस्त्याचा साल काढताना आपोआप खाण्याचा वेग कमी होतो त्यामुळे आपण जास्त खाणं टाळतो आणि पचन सुधारत पिस्ता घेताना मीठ नसलेला कोरडा भाजलेला किंवा कमी मीठ असलेला पर्याय निवडा दररोज साधारणतः तीन ते नऊ दाणे म्हणजे एक छोटी मूठ एवढंच प्रमाण योग्य आहे हे केवळ रक्तदाबच नव्हे तर डोळ्यांचं आरोग्य आणि रक्तातील साखर नियंत्रणात ठेवायला देखील मदत करतात विशेषतः त्यांच्यासाठी ज्यांना मधुमेहाचा इतिहास आहे नंबर एकवर वर आहे ब्राझील नट्स थायरॉइड आणि मज्जा संस्था प्रणालीसाठी एक अनोखी भेट कदाचित तुम्ही हे बीज भारतातल्या पारंपरिक जेवणामध्ये फारसं पाहिलं नसेल पण आजकाल डॉक्टर वृद्धांसाठी याची शिफारस करतात विशेषतः त्यांच्यासाठी जे थायरॉइडच्या त्रासाने सतत थकव्याने किंवा मानसिक प्रतिक्रिया मंदावल्याने त्रस्त आहे दररोज फक्त एक ते दोन ब्राझील नट्स खाल्ल्याने शरीराला आवश्यक असलेलं सेलेनियम मिळतं हे एक दुर्मिळ पण अतिशय उपयुक्त खनिज आहे जे थायरॉईड हार्मोन सक्रिय करण्यास चयापचय वाढवण्यास आणि मनस्थिती स्थिर ठेवण्यास मदत करतं याशिवाय सेलेनियम मज्जातंतुभोवतीच्या मायलिन आवरणाचं रक्षण करतं जे वृद्धांमध्ये जागरूकता स्पष्टता आणि प्रतिक्रिया क्षमता टेकवायला उपयोगी ठरतं ब्राझील नट्समध्ये तेलाचं प्रमाण जास्त असतं त्यामुळे ते फ्रीजमध्ये ठेवावं आणि जास्त खाणं टाळावं पण जर रोज योग्य प्रमाणामध्ये खाल्ले गेले तर ते वृद्धावस्थेसाठी एक उत्तम पोषक पूरक ठरू शकतं नंबर आहे शेंगदाना एक प्रसिद्ध स्नॅक्स पण वृद्धांसाठी शेंगदाणा आपल्या भारतात खूपच लोकप्रिय आहे भेळपुरी सकाळचा पोहळा रस्त्यावरील चविष्ट नमकीन यामध्ये शेंगदाण्याचं स्थान हमखास असतं पण अनेकांना हे माहीत नसतं की शेंगदाणा झाडावर उगम पावणारा नट नसून तो जमिनीखाली वाढणारा शेंगांचाच भाग आहे त्यामुळे तो अफला टॉक्सिन नावाच्या विषारी बुरशीमुळे दूषित होण्याचा धोका असू शकतो हा बुरशीजन्य पदार्थ यकृताला हानी पोहोचवतो आणि कॅन्सरचा धोका वाढवू शकतो विशेषतः वृद्धांमध्ये ज्यांचं यकृत आणि उत्सर्जन यंत्रणा आधीच कमजोर झालेली असते याशिवाय शेंगदाण्यांमध्ये ओमेगासिक्स फॅट्स मोठ्या प्रमाणामध्ये असतात जे जास्त खाल्ल्यास शरीरामध्ये सूज निर्माण होते हाडांना त्रास देतात स्मरणशक्ती कमी करतात आणि हृदयविकाराचं प्रमाणसुद्धा वाढवतात बरेच जण सोयीसाठी शेंगदाणा बटर खातात पण हे लक्षात ठेवा डबाबंद बटरमध्ये मीठ साखर आणि हायड्रोजनेटेड तेल असतं जे रक्तदाब वाढवू शकतं लिपिड विकार निर्माण करू शकतं आणि काही औषधांशी धोकादायक प्रतिक्रिया निर्माण करू शकतं त्याचबरोबर भाजलेले शेंगदाणे ॲक्रिलामाईड नावाचा एक पदार्थ तयार करतात जो वृद्धांमध्ये स्मरणशक्ती कमी होण्याचं कारण ठरू शकतो म्हणून जर तुम्ही शेंगदाणे रोज खाता तर त्याऐवजी बदाम किंवा मग कोरडा पिस्ता निवडा जे फक्त सुरक्षित नाही तर पोषण मूल्यांनी भरलेलं आहे नंबर तीन वरती आहे काजू गोडसर मऊ आणि चविष्ट पण अनेक धोके अंगावर घेऊन येणारा काजू आपल्या देशात अगदी खास मानला गेला आहे करी असेल बिर्याणी असेल खीर असेल बर्फी असेल सगळीकडे त्याचा वापर होतो आणि अनेक सणांमध्ये तर तो प्रतिष्ठेचाच मानला जातो पण साठ वर्षानंतर काजू खाणं मर्यादित करायला हवं का कारण काजूमध्ये इतर नट्सच्या तुलनेमध्ये कार्बोहायड्रेट आणि साखर जास्त प्रमाणामध्ये असते ज्यामुळे रक्तातील साखर झपाट्याने वाढत असते हे प्री डायबेटिक किंवा मग डायबेटीज असलेल्या लोकांसाठी धोकादायक ठरू शकतं याशिवाय काजूमध्ये फायबर कमी आणि ऑक्सलेट जास्त असतं जे कॅल्शियमचं शोषण आढवतं आणि मूत्रपिंडामध्ये खड्यांचा धोकासुद्धा वाढवतं काजू तयार करताना त्याला अनेक हीट प्रोसेसिंग स्टेप्समधून जावं लागतं जेणेकरून युरोशिओल नावाचं विषारी द्रव्य काढता येईल हे द्रव्य पॉयझन आय व्ही या विषारी वनस्पतीच्या गटातलं आहे ही प्रक्रिया काजूचं नैसर्गिक पोषण मूल्य बऱ्यापैकी कमी करतं त्यात भर म्हणजे बाजारात मिळणारे पॅकबंद काजू हे तेलात तळलेले आणि मिठानं भरलेले असतात जे रक्तदाब वाढवतात आणि हृदयावरती सुद्धा ताण आणतात वृद्धांसाठी आठवड्यातून थोडे काजू चालतात पण जर तुम्ही ते रोज खात असाल किंवा मग नाश्त्यामध्ये वापरत असाल तर नक्कीच काळजीपूर्वक विचार करा नंबर दोन वरती आहे मॅग्डेमिया नट्स शानदार चव असलेले पण चरबीने भरलेले आणि वजन वाढवायला फारच सोपे दिल्ली मुंबई बँग बैंग, बँगलोर यासारख्या मोठ्या शहरांमध्ये मॅकॅडेमिया नट्स हे आयात केलेल्या महागड्या दुकानांमध्ये आणि बेकरीमध्ये हळूहळू प्रसिद्ध होत आहेत त्यांचा मऊ क्रीमी स्वाद अनेकांना वाटतो की हे सुपरफूड आहे पण प्रत्यक्षात वृद्ध व्यक्तींसाठी हा नट सावधगिरीनं खाल्ला गेला पाहिजे एका तीस ग्रॅममध्ये जवळपास दोनशे कॅलरी आणि बावीस ग्रॅम फॅट असतं आणि त्यातील बहुतांश म्हणजे संतृप्त चरबी ज्यांची चयापचय क्रिया मंद झाली आहे आणि जे शारीरिक हालचाली कमी करतात त्यांच्यासाठी मॅकेडेमिया नट्स वजन वाढवू शकतात कोलेस्ट्रॉल असंतुलन निर्माण करू शकतात आणि हृदयावर अनावश्यक ताण आणू शकतात शिवाय याचे दाणे फारच कडक असतात त्यामुळे वृद्धांच्या दातांमध्ये भेगा पडणे दात तुटणे किंवा हिरड्यांना त्रास होणं अशा समस्या होऊ शकतात आणखी एक महत्त्वाचा धोका म्हणजे यातील तेल पटकन ऑक्सिडाइज होतं म्हणजेच त्यात सूज निर्माण करणारे हानिकारक घटक तयार होतात लक्षात ठेवा हृदयासाठी फायदेशीर असणाऱ्या बहुतांश अभ्यासांमध्ये बादाम अक्रोड अल्सी यांचा उल्लेख आहे मॅकेडेमियाचा नाही म्हणून जर तुम्ही विचार करत असाल हा नट हृदया हृदयासाठी चांगलाच आहे आणि रोज खाऊ लागला असाल तर त्याऐवजी पिस्ता आणि अक्रोड निवडा जे अधिक सुरक्षित आणि उपयोगी आहेत नंबर एक वरती आहे पाईन नट्स छोटेसे दिसणारे पण औषध घेत असलेल्या वृद्धांसाठी खूपच धोकादायक हे नट्स बहुतेक वेळा आयात केलेल्या पेस्टो सॉस सॅलड्स किंवा मग महागड्या बेकरी पदार्थांमध्ये वापरले जातात पण फार थोड्या लोकांना माहिती आहे की पाईन नट्स औषधांच्या परिणामांवर विपरीत परिणाम करू शकतात पाईन नट्समध्ये असणारी काही संयुगे ही रक्तदाब नियंत्रणाच्या गोळ्या कोलेस्ट्रॉल कमी करणाऱ्या औषधं यांच्याशी प्रतिक्रिया देऊ शकतात त्यामुळं औषधं योग्य परिणाम देत नाहीत किंवा उलट परिणाम होऊ शकतात इतकंच नाही तर अनेक प्रकारांमध्ये पाईन माउथ सिंड्रोम ही विचित्र अवस्था पाहायला मिळते या नट्सचे सेवन केल्यानंतर काही दिवसांनी तोंडात धातूसारखा कडवड चव येते जो अनेक दिवस टिकतो त्यामुळे भूक कमी होते आणि वजन झपाट्यानं कमी होऊ लागतं वृद्ध वयात स्वाद कमी होणं आणि भूक न लागणं हे शरीराला कुपोषणाच्या दिशेने घेऊन जातं पाईन नट्स गुळगुळीत आणि छोटे असल्यामुळे गिळायला सोपे वाटतात पण ज्यांना गिळण्यास त्रास होतो तोंड कोरडं पडतं औषधांमुळे त्यांच्यासाठी हे अधिक धोकादायक ठरू शकतं या नट्समध्ये देखील चरबीचं प्रमाण खूप असतं आणि ती चरबी लवकरच ऑक्सिडाइज होऊन सांधेदुखी सूज किंवा मग हृदयाशी संबंधित त्रास वाढवते अलीकडच्या संशोधनामध्ये तर हेही दिसून आलं आहे की काही पाईन नट्स मॅक्युलर डिजनरेशन म्हणजे डोळ्यांच्या पडद्याचं नुकसान वाढवतात जे पासष्ट वर्षानंतर अंधत्वाचं मुख्य कारण बनू शकतं म्हणून हा नट पेस्टो असो सूपमध्ये असो किंवा मग बेकरीमध्ये पूर्णपणे टाळणं श्रेयस्कर आहे तर चला थोडक्यात सारांश घेऊया आज आपण पहि पाहिले आहे चार आरोग्यदायी नट्स बादाम जे हाडं मजबूत करतात अक्रोड जे स्मरणशक्ती वाढवतात पिस्ता जो रक्तदाब सांभाळतो आणि ब्राझील नट्स जे थायरॉइड आणि मज्जा संस्थेला आधार देतात आणि त्याचबरोबर आपण ओळखले आहे चार धोकादायक नट्स पहिले शेंगदाणे जे एकृतामध्ये सूज निर्माण करू शकतात दुसरे काजू आहे जो रक्तातील साखर वाढवू शकतो तिसरा मॅकॅडेमिया आहे ज्यामध्ये फारच जास्त संतृप्त फॅट असतात आणि चौथं पाईन नट्स आहेत जे औषधांसोबत धोकादायक प्रतिक्रिया देऊ शकतात होऊ शकतं की तुम्ही हे नट्स पूर्वी खाल्लेही असतील आणि काही त्रास झालाही नसेल पण लक्षात ठेवा वृद्ध वयात शरीर खूपच नाजूक असतं आणि शरीरातील एक छोटीशी सवयही मोठा फरक घडवू शकते उत्तम झोप तीव्र स्मरणशक्ती कमी सांदेदुखी आणि रोजचं निरोगी हृदय ह्याचं रक्षण आजपासूनच सुरू होऊ शकतं म्हणूनच उद्यापासूनच एक छोटासा बदल सुरू करा योग्य नट्स निवडा प्रमाणामध्ये खा शक्य तितके नैसर्गिक पद्धतीने तयार केलेले नट्स खाणं पसंत करा ना मीठ ना तेल ना साखर हा व्हिडिओ तुम्हाला नक्की कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे व्हिडिओ जर आवडला असेल तर तुमच्या इतर मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा आणि या चॅनलवर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करा धन्यवाद